नमस्कार मित्रांनो, मी Shubham Paste. स्वागत आहे आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज एक आनंदाची गोष्ट आहे, म्हणजे मी नवीन कॅमरा घेतोय आणि खूप दिवस झाले या कॅमेरासाठी खूप सगळ्यांनी सपोर्ट केलं आहे, म्हणजे खूप प्रोसेस होती काही आणि आज शेवटी लास्ट डे आला, म्हणजे नवीन नवीन कॅमरा घ्यायचा आणि आम्ही आता डिलिव्हरी घ्यायला जातोय. तर इथे सगळेजण आहेत, आशिष आहे, सिद्धेश, ऋषी वगैरे, शुभम आहे, वहिनी आहे, परत सागरिका पण आली आहे, तिचं पण काम होतं वहिनीकडे. तर आम्ही सर्वजण आता कॅमरा घ्यायला चाललोय कांदिवली स्टेशनला आणि सागरिकाने गिफ्ट पण आणलंय मला. हे बघा, शूज आणलेत पुमाचे, बघू शकता तुम्ही. अजून काय काय आहे, सेंट वगैरे पण आणलंय.
परफ्यूम म्हणतात.
हा, तेच परफ्यूम, परफ्यूम पण आणलंय.
अरे ऋषी, हवा तुझा ब्रँड.
ऋषी, तुझा ब्रँड.
हो.
तर सेंट पण आणलाय आणि आम्ही आता सगळेजण चाललोय कॅमेरा घ्यायला आणि खूप आनंद होते, भारी वाटतंय, कारण का पहिल्यांदा मी अशी एक चांगली गोष्ट, म्हणजे पहिल्यांदा एवढी महागडी गोष्ट घेतोय आयुष्यामध्ये. खूप भारी वाटतंय आणि दादा पण आहे, दादाच्या सपोर्टमुळे हे सगळं झालंय, कारण का दादामुळे हे सगळं घडतंय. आणि <laughs> आणि इथे पण खूप काय ना काय सपोर्ट केला बाकी गोष्टी काही गोष्टीत.
दादा बरोबर ही पण आहे.
तर आणि आशिष वगैरे पण आहे सगळेजण. तर आम्ही निघतो आता इथून.
येताना तो चप्पलवरती आलेला
स्लीपर स्लीपर.
आणि जाताना पुमावरती.
तिला आता पुमा पण टाकतो.
आता तो कॅम्पस पण नाही वापरणार.
नवीन शूजचं उद्घाटन करतोय आणि आत्ताच घालतो.
शूज वाली पण दाखव, शूज.
शूज वालीच्या बाजूला सागरिका, आम्ही दोघं रिक्षातून जातोय, कारण का दादा, आशिष आणि ऋषी आणि शुभम हे बाईकवरून निघालेत. तर आम्ही दोघं आता निघू, कांदिवली स्टेशनला पोहोचू एक 5 मिनिटामध्ये आणि तिथे शॉप आहे, तिथे मला कॅमेरा घ्यायचा आहे. तर आम्ही आता सगळेजण निघालो, ते पण बाईकवर आहेत, मी पण रिक्षामध्ये आहे. एक 5 मिनिटामध्ये पोहोचू. ते ट्राफिक खूप आहे, त्याच्यामुळे अडकलो आहे. 5 मिनटं लागतील तरी पण आता बघू, कारण का संध्याकाळची वेळ असल्यामुळे सिग्नल वगैरे जास्त लागतात. मी कांदिवली स्टेशनला पोहोचलो आहे आणि इथून एक परफेक्टचं दुकान, परफेक्ट फोटो स्टुडिओ, ते पुढे आहे 2 मिनिटावर. तर आता तिथे जातोय आणि आम्ही कॅमेराची डिलिव्हरी घेऊ.
एक प्रॉब्लेम झालाय भाई, लेन्स नाही ही आपली, ती नंतर देणार बोलतो.
काय आलं? ओके, ठीक आहे. काय बॉडी?
ओनली बॉडी.
काय तुम्ही टू व्हीलर चालू तुम्ही गाडी
नंतर म्हणजे कधी?
आले आले आले,
नंतर म्हणजे कधी?
काय
2 दिवसात भेटेल बोलला.
डिलीवरी आया नहीं, एक दो दिन में आया.
नशीब मग तुम्ही तुम्हाला बघायला गेला. मी आता तुम्हाला एक्स्ट्रा.
हा, नंतर दे. बॉडी आली आहे, बॅटरी, चार्जर आणि बॅग भेटले.
बॅक.
लेन्स यायची आहे, लेन्स येईल. आली आहे,
अरे यार बस ना यार. रेडी है, रेडी है.
आली आहे, रेडी आहे, सब कुछ रेडी है, बस अभी लेने का है. सब जाएगा. तर आधी आम्ही कॅमेराची बॉडी, आधी बॉडी अनबॉक्स करतोय. करू ना, चालू करू का? करू ना रे, सर्वांची सहमती.
शुभम काय यार,
हो या,
हो या.
नशीब मस्त आहे म्हणजे दुसरी आठवण
स्टार्टिंगला चार्जरची वायर आहे.
चांगल्या कामाच्या वेळी
परफेक्ट बोलला, परफेक्ट बोलला.
हे सगळं कॅमेराचंच आहे.
Warranty cards.
इथून स्टार्ट होते बॉडी. कॅमेऱ्याचा बेल्ट आहे.
शुभम 5 हजार.
ही एक केबल दिली. कॅमेरा मी बाहेर काढतोय. कॅमेरा हा कॅमेरा सोनीचा घेतला आहे मी आणि
M4.
Sony M4.
मरगळल्यासारखं नीट बोल.
माझी काय नाही,
ओ वा, आता काय ऐकत नाही भाई.
व्हिडिओ बघायला आहे.
जेवायला घरी नाही.
हां.
भाई
बाई, काय हा प्रकार?
याचा ग पहिला
ते का वाटतं गोप्रो हवा आहे.
सागरिकाला इथे इंटरेस्ट आहे इंस्टामध्ये.
हे अजून अनबॉक्सिंग नाही केलं का?
सागरिका नवीन गोष्ट घेते तिकडे.
घेणार मी पुढच्या महिन्यात.
ए भाई तू लेन्स ओपन कर चल.
बघले बघ, आता मी लेन्स ओपन करतो इकडे. 24-70 2.8.
गोप्रो केवढं
ओके.
मैनुअल है, गूगल से स्कैन कर लो, 2 इयर्स वारंटी है.
ह्याचं पण करायचं आहे ना?
ये स्कैन करोगे 6 मंथ का एक्सटेंडेड वारंटी मिलेगा आपको.
भाई ते करून घे, करून घे आता पण.
उसको कट आता करूया ना.
वो अपलोड करना पड़ेगा साइट पर. ये आपका वारंटी कार्ड है, ये वारंटी
ठीक आहे, नंतर करा.
झाली नाही तर आपल्या
कार्ड है.
नाही झाले तर तो देईल करून.
हा वॉरंटी कार्ड आहे,
क्या कौन सा?
सगळं
वो तो चेक करना पड़ेगा, PDF बन के अपलोड करना पड़ेगा.
त्यांना पण माहित.
अभी बिल नहीं बना है, RC आएगा.
ही लेन्स आहे आणि लेन्सची पॅकिंग खूप छान आहे. पूर्ण बॉक्स वगैरे मस्त आहे.
काय बोलतो?
नंबर आहे.
मला आवडलं सोनी घेतलं. सोनी घ्यायचा होता मला पहिला. आता एवढे कॅनन एवढे आहेत, कशाला कॅनन करा?
शुभम कॅननच करत होता, पण जबरदस्ती आम्ही सांगितलं.
भाई.
आज काय?
शुभम.
सगळे होतात आहे. सोनी 24-70 2.8 लेन्स सिग्माची.
तुझा करिअर डोक्यात, माझा करिअर नाही डोक्यात.
ब्लॉगिंग करायचं.
आशिष डायरेक्ट करिअरवरतीच चाललाय.
अरे हा चाललाय, खुशी चाललाय.
ओके.
ITI घालो घालो.
हा, तू बरोबर 500 झाला.
सीए का पगार असा नसतो भाई, मजबूत.
भाई, सीए कंजूस असतात ते लक्षात ठेव.
काय मजबूत पैसा असतो त्यांच्याकडे.
सीए कंजूस असतात. पहिला का बघ.
पगार नाही भरवला तर मी काय भरलो?
पगार गोड गोड होऊन जाईल.
ते पण पेढे मस्त आलेत रे. पेढे चांगले आले. मस्त आहे, खरंच मस्त.
अरे अरे आशिष, कॅमेरा पकड, मोबाईल पकड.
दे ना असं काय.
दादा ऐकत नाही.
नको रे, नको नको.
मोबाईल पकड.
कॅमेरामॅनच बनलाय.
मेन गुरुवर आमचे गुरु काय होत भाई?
हे धर धर. पाया पड अबे, पाया पड दादाच्या. हा. अरे डोकं टेकायचं असतं, डोकं टेक.
काय नाही
नाक घास मेला.
आशिष तर
थोडा हा ड्रोन मॅक्सिमम थोडा VR
काय उद्या तर वापरणार आता, उद्या पेलणार.
उद्या पेल.
लावून थोडा ट्राय करायचा.
तर मित्रांनो, मी हा कॅमेरा घ्यायसाठी यांच्याशी एक महिन्यापासून कॉन्टॅक्ट केला, म्हणजे गणपतीपासून आम्ही कॉन्टॅक्ट केला की आम्हाला M4 पाहिजे सोनी. तर त्यांनी पण आम्हाला खूप हेल्प केली आणि खूप छान सर्व्हिस दिली आहे. आणि आमचं थोडं प्रॉब्लेम असल्यामुळे आम्ही 3 तारीखला घेणार होतो, पण एका कारणामुळे आम्ही आज 5 तारीख आहे, आज घेतो. आणि त्यांचे पण कॉल येत होते, कारण का त्यांना पण डिलिव्हरी द्यायची होती आम्हाला. तर खूप छान वाटलं आणि आज एकदम परफेक्ट वेळेला आणि भारी वाटलं आहे, परफेक्ट शॉपमध्ये भेटलं. आणि हे कांदिवली स्टेशनच्या वेस्टला आहे, अगदी स्टेशनच्या एक नंबर प्लॅटफॉर्मच्या बाहेर आहे अगदी. तुम्ही कधी या, इथे सर्व तुम्हाला मिळून जाईल. जे कॅमेरासाठी अवेलेबल जे पाहिजे ते सगळं भेटून जाईल तुम्हाला. लाईट वगैरे सगळं, पोटा लाईट असेल, कोणताही कॅमेरा असू दे, सोनी, कॅनॉन कोणताही असेल, परत पोटा लाईट असेल, फ्लॅश असेल, सगळं भेटेल तुम्हाला इथे येऊन.
वो आप सर्च करो यूट्यूब पे, आपको आइडिया आ जाएगा. मस्त चीज़ है वो.
आता शुभम नेक्स्ट 360 घेतो.
हो, विचार चाललाय माझा, कारण का या यांना घ्यायचं आहे, हे पण युट्यूबर आहेत ना, तर त्यांना पाहिजे.
याच्या परफेक्ट वाल्याकडनं असं.
अच्छा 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 अच्छा.
त्यांचं असं दिल आलाय त्या गोप्रोवरती, सोनीच्या याच्यावरती.
ओके ओके
ये डमी है पावर सप्लाई के लिए. इसमें बैटरी डाल के आप ये कंटिन्यूस कर सकते हो. एक कॉर्ड यहाँ लगेगा कैमरे में, दूसरे पावर सप्लाई को जाएगा, तो आप इसको कंटिन्यू कर सकते हो यूज़ वीडियो के लिए.
ओके. मतलब एक बार करके बताओगे, मतलब क्या एग्जैक्ट बोल रहे हो आप? ये अंदर जाएगा?
ये बैटरी का है यहाँ पे अंदर.
ओके.
टाकायची.
ओके.
ये डमी है,
आणि डायरेक्ट चालू होणार.
लगेगा। ये आपका पावर सप्लाई में जाएगा और ये आपके कैमरे में जाएगा साइड में उसके Slot में।
ओके. ओके ओके okay okay.
तो ये आप ये कंटिन्यूस कर सकते हो।
अच्छा, मतलब ट्राइपॉड पे लगा के कंटिन्यू रख सकते.
हाँ जी, पावर supply है।
Okay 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 okay.
तर मित्रांनो, आम्ही आता निघालो आहे आणि मी रिक्षातून निघतोय, कारण का आशिष आणि शुभम बाईकने गेलेत आणि मी आता रिक्षातून चाललो आहे. एक 15 मिनिटामध्ये घरी पोहोचेन मी आता आणि घरी सर्वांना दाखवायचा आहे कॅमेरा आहे. तर आधी मी आता घरी निघतो आधी आणि पोहोचतो आधी जाऊन. तर मित्रांनो, आम्ही आता सुवर्ण मावशीच्या इथे आहोत. मी आहे, नानू मावशी, काका, आयुष, सानू वगैरे आम्ही सर्वजण इथे आहोत. आणि सुवर्ण मावशी इथे पूजा करते दोन्ही कॅमेऱ्यांची, म्हणजे नवीन कॅमेऱ्याचा पण आणि आशिषच्या कॅमेऱ्याची पण. आणि हा कॅमेरा आहे आता जो नवीन आणला आम्ही. आणि आता मावशी पूजा करते. आता तर बत्ती वगैरे चेंज सगळी. हा घे ना. तर आता ह्याचं चाललंय, म्हणजे बत्ती वगैरे करते आता मावशी.
हो, फुलं कुठे?
तर इथे आता खाली ठेवेल आणि पूजा करेल. काका आणि मावशी व्हिडिओ सॉरी पूजा करतायत या ठिकाणी.
आज शुभम बोलवतोय, तो घरी आलेला घेऊन कॅमेरा पहिल्यांदा. या.
आणि बघा सगळे आले आहेत.
हा, या इथे इथे सुवर्णाकडे.
मामी इलिया, मोठी मामी पण इलिया, परत आयुषा माझ्यासोबत.
हा हा या.
आणि इकडे मावशीनी काका पूजा करतात.
हा?
ही कुठली पद्धत?
पूर्ण होणारा कारण की तथास्तु म्हणून मोबाईलने सांगितलंय.
येऊन दे. ए होय, आता पैसे येणार.
हा,
आता काय हात लावायलाच लागणार ना.
हात लावून.
मी पण करणार पूजा.
हा, तू पण, तू पण, तू मांडीवर बस.
मांडीवर बस, मांडीवर बस. अरे खरं.
सानू, तू मांडीवर बस.
ये ना, हात त्याला.
मोरया.
शुभमची बाबा, माझ्या इच्छा पूर्ण होऊ दे.
त्याला टिक्का लावते.
हळद नाही लागत हा?
हा हा.
रात्रीची हळद नाही लावायची.
मी तुमका हात लावते, तुम्ही इथे बसा.
ए, हा तुम्ही दोघी
आपण पाच, हा चार आहे आणि एक कुमारीन झाली.
अरे तू पण छान बरोबर.
एक कुवार होता, एक कुवार.
ए, तेल नको लावू, असंच ते कर कर कॅमेरा.
बहीण भाऊ मार काशी. बहीण भाऊ.
तुम्ही करा.
आशू कुठे?
आशू काय कुठे गेला?
झाला.
वरती वरती आहेत सगळे, निखिल वगैरे.
आशू काय?
एकाने हात लावला की झाला.
निखिल आलाय. हे झालं, शोभाग लावेपर्यंत झालं फोन.
चल, मी आहे वरती.
बरं झालं.
असं तुला यश मिळो.
ओ पेढा काय काकांना पेढा दे जरासा.
अहो.
तर मित्रांनो, सकाळचे 5 वाजले आणि मी कालचा ब्लॉग एंड नाही केला आहे, कारण का रात्री खूप गडबड होती आणि वाजले पण खूप होते, तर ब्लॉग एंड नाही करता आला. तर मी आज तो ब्लॉग हा एंड करतोय. खूप चांगला वाटला, म्हणजे एक आनंदाचा दिवस होता माझ्यासाठी तो आज कालचा, आणि सगळ्यांनी खूप सपोर्ट वगैरे पण केलं त्यासाठी. तर आजचा ब्लॉग मी इथे एंड करतोय. तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू लवकरच, धन्यवाद.